साहेबांचं हार्दिक स्वागत. गेल्या वेळेस दोन्ही भागामध्ये, माढा मतदारसंघ असेल किंवा सोलापूर मतदारसंघ असेल, या दोन्ही भागामध्ये भाजपचे दोन्ही खासदार आम्ही निवडून दिले. गेल्या खासदार गेला पहिले जे आपले खासदार होते महाराज, त्यांच्याशिवाय आमचा एवढा परिचय नाही. तरीसुद्धा आम्ही इथले सगळे पदाधिकारी शिवसेनेचे आणि आमच्या माढा मतदारसंघामध्ये सुद्धा ते नवखेच होते, परंतु त्याआधी 5 वर्षामध्ये ठीक आहे त्यांचा इतिहास तिकडं, पण आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करू आणि गेल्या वेळेसारखंच चांगलं ताकदीनं आमच्या या भागातली शिवसेनेचा लीड म्हणून तुम्हाला दाखवला जाईल. कारण ज्या भागामध्ये होते ते आम्ही आरोग्य शिबिरं घेतली चांगल्या पद्धतीची, सगळ्या स्लम एरियामध्ये सगळ्यांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. सगळ्या लोकांना माहिती आहे की काम करणारी माणसं आहेत आणि मला निश्चित खात्री आहे की गेल्या 5 वर्षातला कोटा तुम्ही पूर्णपणे भरून काढाल सोलापुरातला, म्हणजे एकच गोष्ट कमी होती आणि तशाच पद्धतीनं काम आपलं करावं आणि आम्हाला सहकार्य करावं. आमच्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मान सन्मान राहील अशा पद्धतीनं आपण एकमेकाशी राहूया आणि चांगल्या पद्धतीचं काम सगळ्या पदाधिकाऱ्यांना म्हणजे विचारात घेऊन तुम्ही कराल अशी एक शुभ चिंततो आणि मी माझे 2 शब्द संपवतो.